मागाठाणे विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या मूळ गावी कुंभार्ते माणगाव इथे सालाबादप्रमाणे यंदाही श्री गणरायाचं आगमन झालंय. संपूर्ण दिवस पूर्ण भक्तिभावाने श्री गणरायाची आरती पूजा केली जाते आणि दररोज सायंकाळी न चुकता भजन म्हटलं जातं. आमदार प्रकाश सुर्वे यांना पखवाज वाजवण्याचा एक वेगळा छंद आहे. या छंदाचा मनमुराद आनंद ते लुटतात आणि भजनी मंडळींना साथ देतात.